ही निवडणूक व्यक्तिगत नव्हे तर देशाची आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी नव्हे तर नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून 1.25 लाखाचं मताधिक्य देण्याचं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हळवणकर यांनी केलं. उमेदवारी जाहीर झाल्यावर माने यांनी आज प्रथमच इचलकरंजीतील भाजप कार्यालयाला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. या भेटीतून माने यांनी प्रचाराचा श्रीगणेशा केला.
खासदार धैर्यशील माने यांना महायुतीची अधिकृत उमेदवारी गुरुवारी जाहीर झाली. त्यानंतर त्यांनी आज इचलकरंजीतील शिवतीर्थावर अभिवादन करून भाजप कार्यालयात पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशभरात विकास कामांचा चढता आलेख आहे. विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी जगभरात भारताला सन्मान मिळवून देण्याचं काम केल्याचं नमूद करून सुरेश हळवणकर यांनी मागील निवडणुकीत धैर्यशील माने यांना 75,000चं मताधिक्य दिलं होतं. आता माने यांना खासदार करण्यासाठी नव्हे तर मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून 1.25 लाखाचं मताधिक्य देण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याचं आवाहन हळवणकर यांनी केलंय.
ही निवडणूक खासदार धैर्यशील मानेंना खासदार करण्यासाठी नाहीये, ते झालेत एकदा खासदार, दुसऱ्यांदाही होतील. ही निवडणूक व्यक्तिगत तुमचं काय म्हणणं आहे यासाठी नाहीये. ही गावकीची निवडणूक नाही, ही भावकीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे, लक्षात ठेवा. देशाच्या पार्लमेंटमध्ये मोदीजी ज्यावेळेला नरेंद्र दामोदरदास मोदी ही शपथ घेऊन पार्लमेंटमध्ये विश्वास व्यक्त करायला येतील त्यावेळेला हात वर करताना इचलकरंजीतला खासदार धैर्यशील माने दिल्लीमध्ये पाहिजे. इतिहास आपल्याला मोडायचा आहे. हे 75,000चं लाख ते 1.25 लाखाचं लीड इचलकरंजीमध्ये आपण द्यायचं आहे.
दुसऱ्यांदा उमेदवारी दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्यांचे आभार मानत खासदार धैर्यशील माने यांनी मागील निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावरच मी धनुष्यबाण पेललं होतं. मोदी आणि राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यांवरच आम्ही एकनाथ शिंदे यांची पाठराखण केली. मी गद्दार नाही, मतदारसंघाचा विकास हाच आमचा ध्यास होता आणि कामातून ते दाखवून दिल्याचं सांगितलं.
जो महायुतीचा निर्णय होता त्या निर्णयाच्या बाजूने जे मतदान तुम्ही केलं होतं त्या मताच्या कौल लक्षात घेऊन त्याचा मान राखण्याचं काम धैर्यशील मानेने केलं. त्यानं वेगळी बाजू घेतली नाही, त्यानं वेगळी चूल मांडली नाही. त्यांनी करताना जो मतदारसंघातल्या आम जनतेनं निर्णय घेतला होता त्या निर्णयाच्या बाजूला येण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलं. आम्हाला काही लोक गद्दार म्हणाले, आम्हाला 50 खोकेपासून कुठल्या कुठल्या लालछनानं या ठिकाणी सांगण्यात आलं. धैर्यशील मानेचा स्वार्थ काय असेल ह्या सगळ्या महायुतीमध्ये येण्याचा, तर गद्दार म्हटले, 50 खोके म्हटले तर मला काही वाईट वाटणार नाही. माझ्या मतदारसंघातल्या आम जनतेच्या हिताचे निर्णय घेणारं शासन हे मोदी सरकार आहे आणि त्याच्या पाठीशी राहण्याचा निर्णय हा आम्ही या ठिकाणी सर्व खासदारांनी घेतला.
महाराष्ट्रातून 45हून अधिक तर देशात 400 पारचा नारा देण्यात आलाय. त्याची सुरुवात हातकणंगले मतदारसंघातून होईल अशी ग्वाहीही त्यांनी दिली. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसो आवळे, शहराध्यक्ष अमृत भोसले, जयेश बुगड, शहाजी भोसले उपस्थित होते.